नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचा तुमच्या यूट्यूब चॅनल pravesh S S सीमध्ये. तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे विद्यार्थी मित्रांनो, पोलीस मुंबई पोलीस चालक भरती दोन हजार चोवीस वेटिंग लिस्ट जाहीर झालेली आहे विद्यार्थी मित्रांनो. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे कास्टनुसार वेटिंग किती गेलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. तरी पण तुम्ही सुद्धा हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि तुमचं नाव या लिस्टमध्ये आहे का ते सुद्धा बघा. हे लि हे जी पी डी एफ आहे हे तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनल pravesh S S सीवर भेटणार आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकन प्रेस करा अशाच प्रकारच्या नवीन अपडेटसाठी. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आपण याची जी ऑफिशियल नोटिफिकेशन आहे ते आपण बघूया. तुम्ही याचे ऑफिशियल नोटिफिकेशन बघू शकता विद्यार्थी मित्रांनो. पोलीस आयुक्त कार्यालय हे बारा दोन दोन हजार पंचवीसला प्रसिद्ध झालेली आहे. इथं बघू शकता जे विषय दिलेला आहे ते मुंबई पोलीस शिपाई चालक भरती दोन हजार बावीस तेवीस. यामध्ये तुम्ही बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, हे जे आहे ते वेटिंग लिस्ट आहे. यामध्ये काय लिहिलेलं आहे ते तुम्हाला मी वाचून सांगतो. तुम्ही बघू शकता, मुंबई पोलीस चालक भरती दोन हजार बावीस तेवीस करिता नऊशे सतरा रिक्त असलेल्या पदांसाठी दिनांक एकोणीस सात दोन हजार चोवीस ते सोळा नऊ दोन हजार चोवीस या कालावधीत मैदानी चाचणी प्रक्रिया घेण्यात आली असून लेखी परीक्षा दिनांक अकरा एक दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आली आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता इथे विद्यार्थी मित्रांनो, सदर तात्पुरती अंतरिम परीक्षा यादीबाबत उमेदवारांचे काही आक्षेप असल्यास दिनांक बारा बारा दोन दोन हजार पंचवीस रोजी रात्री एकवीस वाजतापासून दिनांक तेरा दोन दोन हजार पंचवीस रोजी रात्री एकवीस वाजतापर्यंत यांच्या मेल I डीवर तुम्हाला आक्षेप नोंदवावेत. त्यानंतर तुम्ही बघू शकता इथे दिनांक बारा दोन दोन हजार पंचवीस रोजी रात्री एकवीस वाजेपर्यंत प्राप्त होणाऱ्या ईमेल व विनंती अर्जाचा विचार केला जाणार नाही, याची सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. यानंतर मी इथे तुम्हाला जे कट ऑफ किती गेलेलं आहे वेटिंग लिस्ट आहे ते सुद्धा सांगतो. इथे बघू शकता जनरल आणि वुमेनचं दिलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. एस सी कॅटेगरीला एकशे पंचवीस गेलेला आहे, त्याचबरोबर वुमनला जे गेलेलं आहे वुमनसाठी एकशे बारा, एस टी कॅटेगरीला जनरलला गेलेला आहे एकशे वीस, त्याचबरोबर एस टी कॅटेगरीला एकशे दहा, त्यानंतर व्ही जे एला जे जनरलसाठी गेलेलं आहे ते एकशे तीस आणि जे वुमेनसाठी गेलं आहे ते एकशे सतरा. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता N T B N T बीला जे गेलेलं आहे ते एकशे अठ्ठावीस जनरलसाठी आणि वुमनसाठी एकशे पंधरा, त्याचबरोबर एन टी सीसाठी एकशे एकतीस आणि वुमनसाठी एकशे अठरा, त्याचबरोबर एन टी डीसाठी एन टी डीला जे जनरलसाठी गेलेलं आहे ते एकशे एकतीस कट ऑफ गेलेला आहे आणि वुमनसाठी जे आहे ते एकशे एकोणवीस. त्याचबरोबर इथं बघू शकता S B C S B सीला जे कट ऑफ गेलेला आहे विद्यार्थी मित्रांनो जनरलसाठी एकशे चोवीस आणि वुमनसाठी जे गेलेलं आहे ते एकशे तेरा, त्याचबरोबर ओ बी सीसाठी एकशे तीस जनरलला आणि वुमनसाठी गेलेला एकशे सतरा. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता S E B C S E B सीला जनरलसाठी एकशे तीस कट ऑफ गेलेला आहे विद्यार्थी मित्रांनो आणि त्याचबरोबर इथे जे वुमेनसाठी आहे ते एकशे अठरा कट ऑफ गेलेला आहे एस ई बी सीला.
त्याबरोबर तुम्ही बघू शकता ई डब्ल्यू एसला एकशे बावीस जनरलचं कट ऑफ आणि वुमनसाठी जे गेलेलं आहे ते ब्याण्णव इथे गेलेलं आहे. त्याचबरोबर इथे बघू शकता ओपन, ओपनला जो कट ऑफ गेलेला आहे जनरलचा तो एकशे बत्तीस आणि त्याचबरोबर वुमनचा जो कट ऑफ गेला आहे तो एकशे वीस गेलेला आहे. ही इम्पॉर्टंट माहिती होती विद्यार्थी मित्रांनो. आणि हे जे पी डी एफ तुम्हाला pravesh S S C Telegram चॅनलवर भेटणार त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तुम्ही ज-, जॉईन करा आणि तुम्ही तुमचे तिथे नाव आहे की ते पहा. असेच, असेच नवीन प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विद्यार्थी मित्रांनो. आपण भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. Thanks for watching. Jai Hind, Jai Bharat.